परिसराच्या निमित्तानं मुंबई विद्यापीठाच्या पाली विभागानं आयोजित केलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आणि मुंबई विद्यापीठ पाली विभागाच्या प्रमुख प्राध्यापक डॉक्टर योजना भगत मॅडम, पाली विभागातील त्यांचे सर्व सहकारी आणि समोर उपस्थित सर्व जाणते विद्यार्थीगण हो, तेव्हा आपण मॅडम हा जो उपक्रम गेली एकोणीस वर्ष चालवत आहात ही फार मोठी गोष्ट आहे, फार मोठी उपलब्धी याच्यातून निश्चितपणे होईल असं मला वाटतं. हे सगळं पाहत असताना, ऐकत असताना एका गोष्टीची खंत वाटली मला. साधारणतः दोन हजार सात पासून अंतेवासिकांना पाली परिसर चालू आहे, तिथे अनेक पेपर वाचले जातात आणि त्याच दरम्यान माझं मासिक अतिशय फुल फॉर्म मध्ये चालू होतं. जर का इथे वाचले जाणारे रिसर्च पेपर जर माझ्यापर्यंत आले असते त्यावेळेस, तर सद्धम्म पत्रिकेमध्ये मी त्यांना आनंदानं प्रसिद्धी दिली असती. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे जसं कोरोना काळानंतर मध्ये गॅप दिसला एका वर्षाचा, पण कोरोना काळानंतर माझं मासिक बंद पडलं. आता ते चालू होण्याची मी हिंमत करत नाहीये, त्याला अनेक कारणं आहेत आणि त्या कारणांपैकी एक कारण असं आहे की हल्ली सोशल मीडियावर लोकांना सगळं फुकट उपलब्ध झालेलं आहे. म्हणजे मासिकाचं सबस्क्रिप्शन देऊन त्याचे कोण वर्गणीदार होत नाहीये. दुसरी महत्वाची गोष्ट जी तुमच्याशी रिलेटेड आहे ते अशी की मला बुद्धिझमच्या लाईननं लिहिणारे लेखक सापडत नाही. हा, म्हणजे म्हणजे ती ती माझी अडचण होती, कारण जे माझे वाचक आहेत इथं पण तुमच्यापैकी काही असतील, मोडके सर पण आहेत, त्यांना एक गोष्ट माहिती आहे की माझं मासिक प्रामुख्यानं बुद्धिझमला वाहिलेलं होतं आणि बौद्ध पुरातत्व याच्यासाठी दोन कॉलम होते. अगोदरचा कॉलम वसंतराव धावरेंनी चालवला, संस्कृतीच्या खाणाखुणा, आणि त्यांच्यानंतर सात वर्षांनी कॉलम चालवला गोपीचंद कांबळे यवतमाळचे आहेत त्यांनी उत्खनन नावाचा. तर हे दोन कॉलम सातत्यानं माझ्या मासिकामध्ये असायचं. आणि सहस्त्रबुद्ध नावाच्या एका लायब्ररीने असं सांगितलंय की महाराष्ट्रामध्ये जेवढी वैचारिक मासिकं निघतात मी स्वतःची पाठ थोपटून घेत नाही, मी फक्त तुम्हाला सांगितलं, तुमच्यापैकी अनेकांनी मासिक पाहिलं नसल्यामुळं मी तुम्हाला फक्त त्याची त्याचं स्टँडर्ड सांगतोय की सहस्रबुद्धे असं म्हणाले की तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांनी वाईवरून सुरू केलेल्या नवभारत मासिकाशी तुलना करता सद्धम्म पत्रिका सध्याच्या महाराष्ट्रात तरी नंबर एक स्थानी आहे. तर अशा स्वरूपाचं काम गेली म्हणजे वीस वर्ष सुरू झाल्यापासून वीस वर्ष मी चालू ठेवलं आणि नंतर थांबलो. कारण आता अनेक लोक लिहितात, त्या लिहिण्यामध्ये टू the point असण्यापेक्षा भेसळ स्वरूपाचं बरंचसं असतं आणि तसा काही त्याचा उपयोगही नसतो. आणि म्हणून मला इथं आल्याच्या नंतर एक बरं वाटलं की बुद्धिझमच्या लाईननं इथं चांगलं काम चाललेलं आहे. आणि पालीमध्ये दुसरं काय चाललं म्हणजे शिक्षणातून संस्कार होतातच. आता ते संस्कार कधी चांगले असतात कधी वाईट असतात, पण माझं असं म्हणणं आहे की पालीमधून होणारे संस्कार हे चांगलेच असतील, ते वाईट असूच शकत नाही. कारण त्या पालीबद्दल असं बोललं जातं, पा पाले ती रखती ती पाली, जी पालन करते, रक्षण करते, कसलं? तथागतांच्या वचनांचं, तथागतांच्या शिकवणुकीचं, ती पाली भाषा आहे. आणि त्याच्यामुळे त्या पाली भाषेच्या आणि तथागतांच्या वचनांच्या सानिध्यात तुमच्यावर जे संस्कार होत आहेत ते संस्कार समाज बिघडवण्यासाठी नाही, समाज घडवण्यासाठी कारणीभूत ठरतील असं मला वाटतं. आता तुम्ही सगळे संशोधन करणारे रिसर्च स्टुडंट आहात, तर त्यामुळं काही गोष्टी ह्या आपल्या दृष्टीचा पण भाग असतात. मॅडम, मी फक्त वेळ नाही जास्त घेत, फक्त पाच मिनिटे मी एक किस्सा सांगतो. मी तसा शिकवण्याच्या कामात असताना सुद्धा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून पण मी कार्यरत होतो. माझ्या गावामध्ये मंडळ स्थापन केलं होतं. सद्धम्म पत्रिकेमुळे त्याच्याकडे माझं दुर्लक्ष झालं होतं. आणि मग मी म्हटलं, अरे यांच्याकडे पैसे नाहीत, काय नाही, मग आपण यांना थोडं काहीतरी आर्थिक निधी उभा करून द्यावा. आणि आर्थिक उभा निधी उभा करून देण्यासाठी मी एका स्मरणिकेचा प्रस्ताव मांडला. त्यांना काही कळलं नाही, पण तरी सुद्धा मी जबरदस्तीनं त्यांच्याकडून स्मरणिकेच्या कामाला होकार मिळवला आणि त्यांना निधी पण बऱ्यापैकी मिळवून दिला. पण त्या दरम्यान त्याचं संपादन मी करत होतो, त्या दरम्यान मी एक लेख लिहिला, आमची माती आमचे आकाश.
नावाचा. साधारणतः धम्म स्वीकारानंतर आलेलं जे परिवर्तन आहे ते परिवर्तन त्याच्यामध्ये दिसेल असा माझा प्रयत्न राहिला. पण मी काय केलं, थोडा संशोधनाशी रिलेटेड आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय हा प्रकार. मी काय केलं की माझ्या गावाचं नाव जे आहे, माझं गाव ते आता माझ्या नावातच आहे, देवडेकर, म्हणजे मी देवडे गावचा आहे, कोकणातल्या मंडळींना माहिती असेल. मग हा देवडे हे जे नाव आहे ते नाव कुठून आलं असेल हा मला प्रश्न पडला. आणि तो प्रश्न पडल्याच्या नंतर मग मी म्हटलं मुळापर्यंत जाऊया. मग मी काय केलं, अगोदर बाबासाहेबांचं जे भाषण आहे नागपूरचं दीक्षाभूमीच्या वर, त्या दीक्षाभूमीच्या भाषणात बाबासाहेब असं म्हणतायत की बौद्ध लोक जे आहेत पूर्वी ते कसं आहे, तर त्यांनी संदर्भ सांगितलाय नागपूरलाच दीक्षा का, मग त्यांनी सांगितलं की नाग लोक बुद्धाचे अनुयायी होते. तर नाग लोक बुद्धाचे अनुयायी होते हा विषय मी थोडासा मी घेतलं लिहून रफ असं, नाग लोक बुद्धाचे अनुयायी होते. कारण महाराष्ट्रामध्ये जे पूर्वाश्रमीचे महार आहेत त्यांना सगळे त्यांच्या नावाच्या मागे नागच लागायचं, शिवनाग, मादनाग, दादनाग, म्हणजे they are belong to that Naga community आहे ना, तर नागाशी ते संबंधित असावे म्हणून मी ते ठरवलं म्हणजे नाग लोक. मग माझ्या घरात माझे जे जुने सात बारा होते त्या सात बाऱ्यांशी नावं काय आहेत, मग तिथं पण असं मादनाग, दादनाग वगैरे अशी नावं त्याच्यामध्ये आली. अरे म्हटलं हे असं आहे, पण ठीक आहे. आमच्या कोकणात अजून एक प्रसंग होता, निम्मी मारकी आणि निम्मी गावकी, म्हणजे निम्म गाव हे महारांचं आणि निम्म सगळ्यांचं, म्हणजे आम्ही निम्म्या गावाचे मालक होतो. तो पण एक मुद्दा मी लिहून काढला आणि अशा गोष्टी लिहून काढत काढत मी गेलो. तर मग म्हटलं माझ्या गावाचं नाव जे देवडे आहे तर देवडे पण मग कसं असेल की बाबासाहेब जर म्हणतात मूळ रहिवासी किंवा नाग लोक हे बुद्धाचे अनुयायी होते, तर मग या बुद्धाच्या अनुयायांनी काय गावं पण त्यांनीच बसवली असली पाहिजेत ना. मग त्यांनी जर गावं बसवली तर नावं सुद्धा गावाला त्यांनीच दिली असली पाहिजे. असं मी एक हायपोथेटिकल थोडस विचार करत गेलो. मग माझ्या गावाचं नाव देवडे जे आहे ते देवडे हे कोणत्या तरी ओरिजिनल नावाचं अपभ्रंश असला पाहिजे. आणि एकदा अभ्यास करता करता मला भांडारकरांचं एक वाक्य आठवलं. ते भांडारकर असं म्हणाले होते, संशोधन करताना अपभ्रंश भाषेची पायरी सोडायची नाही, तर ती घेऊनच आपण संशोधन करत जायचं. मग मी म्हटलं देवडे हे कसला अपभ्रंश असेल, तर मॅडम मी देवडे हा देवदह या शब्दाचा अपभ्रंश असला पाहिजे असं मी गृहीत धरलो. आणि मग देवदह या शब्दाशी संबंधित काय सापडतं का आज गावात आजूबाजूला?
तर मी खूप विचार केला, पण एक आमच्या गावाकडे एक टेकडी आहे, आमच्या गावामध्ये एक टेकडी आहे आणि ती टेकडी जी आहे त्या टेकडीला सगळे लोक गोपाचा माल म्हणतात. गोपाचा माल, पण टेकडीला माल कसं काय म्हणू शकते हा मला प्रश्न पडला. आणि माझं लग्न झाल्यापासून माझी बायको आणि मी गावी गेलो तर पहिल्यांदा त्या गोपाच्या मालावर जातो. मस्त गोल अशी टेकडी आहे, म्हणजे घुमट त्याच्यामध्ये असला पाहिजे अशी आम्हाला शंका येते. घुमट म्हणजे स्तूप असला पाहिजे, म्हणजे जुन्या काळातला, असं वाटायला लागलं. तर मी म्हटलं गोपाचा, आणि असा विचार करत करत एक दिवस चक्कर, अरे मग एक स्पार्क होतो तसं झालं. मी म्हटलं अरे देवदह हे सिद्धार्थ गौतमाचं आजोळचं गाव आहे आणि गोपा काय, तर मग गोपा हे यशोधरेला लाडानं म्हटलं जायचं देवदहमध्ये. गोपा जे आहे म्हणजे यशोधरा ही माहेरी तिला लाडानं गोपा म्हटलं जायचं. तर ज्याला आम्ही गोपाचा माल म्हणतो तो गोपाचा महाल तर नसेल. आणि आमच्या धावरेंनी संशोधन असं केलेलं आहे की पूर्वीचे जे गाडले गेलेले स्तूप होते त्याला महाल म्हटलं जायचं. तर असा संदर्भ मी लिहून काढला आणि अजून काय बरीचशी माहिती सांगायला वेळ लागेल, मी जास्त काही सांगत नाही, पण फक्त एक गोष्ट अजून सांगतो, तरी पण माझं समाधान झालं नाही. मी आमच्या कॉलेजच्या लायब्ररीमध्ये गेले गेलो चेतनाच्या आणि बसलो, म्हणून मला रत्नागिरी जिल्हा गॅजेटियरची कॉपी द्या, तर त्याला नाही सापडले, म्हणजे रत्नागिरी जिल्हा गॅजेटियर कॉपी माझ्याकडे नाही आहे. हा हा गॅजेटियर, हा तर तर ती म्हणजे बऱ्याच जिल्ह्यांच्या होत्या रत्नागिरीत. मग तो आमचा लायब्ररीचा जो जो पोरगा होता, सेवक होता, त्यानं मला रत्नागिरी जिल्हा जिल्हा गॅजेटियरची अनेक्षर आणून दिली. आणि ती आणून दिल्याच्या नंतर पहिलंच पान मी हे लिहून काढलंय अगोदर, आणि पहिलंच पान उघडल्याच्या नंतर माझ्या अंगाला शहारे आले. काय, the historical calendar of Ratnagiri district पहिल्याच पानात होतं. आणि fifty B C before Christ, पन्नास इसवी सनापूर्वी पन्नास, it was early Buddhist settlement in Ratnagiri district, असं पहिल्याच कॅलेंडरचं म्हणजे कॅलेंडर पहिलीच लाईन होती. आणि एकोणीसशे सत्तेचाळीसला काय होतं, तर एकोणीसशे सत्तेचाळीसला सावंतवाडी संस्थान भारतीय संघराज्यामध्ये विलीन झाल्याची तारीख होती. पहिल्यापासून सत्तेचाळीस पर्यंतचे कॅलेंडर होतं.
आणि मला एवढा आनंद झाला, कारण मी जी मेहनत घेतली होती की माझ्या गावाला बुद्धिझमची कल्चर आहे, मग ती असल्याचा पुरावा, कारण Buddhist settlement, early Buddhist settlement in Ratnagiri असं जर असेल तर माझ्या गावातली पहिली वसाहत पण बौद्धांनीच केली असली पाहिजे असा मी. आणि मग त्याला पुरावा म्हणून काय, तर दीघनिकायामध्ये कुटदंत सुत्त जे आहे त्या कुटदंत सुत्तामध्ये असं म्हटलेलं आहे काय की खानुमठ गावचा कुटदंत ब्राह्मण बुद्धाकडे जातो चर्चा करण्यासाठी. तर मग मला प्रश्न पडला, जर तुम्ही रत्नागिरी गोवा मार्गावर गेला तर पालीच्या जवळ जे गाव आहे ते खानुमठ या जोड नावानं आजही आहे. याचा अर्थ त्या काळात जे लोक येऊन बसलेले आहेत म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यात, तर ते ओरिजिनली बुद्धिस्ट होते आणि त्यांनी गाव बसवले. हा एक माझा थोडासा आहे, मी काय संशोधक नाही, हा एक्सपिरियन्स आहे आणि तो सिद्ध झाला. अनेक पालीशी रिलेटेड जे संशोधक होते त्यांनी तो माझा लेख वाचला, आजही माझ्याकडे तो लेख माझ्या त्या स्मरणिकेमध्ये प्रकाशित झालेला आहे. लोकांना अतिशय आवडला, अनेकांनी सांगितलं त्याच्याबद्दल. एकाने तर मला शिफारस केली, प्राध्यापक विषम चौगुले यांनी, जे एस एन डी टीचे head of the Marathi department होते, तर ते असं म्हणाले की पुण्याच्या इतिहास संशोधक मंडळाच्या मंडळामध्ये प्रसिद्ध करण्याच्या योग्यतेचं तुमचं हे संशोधन झालंय. मी सांगतोय काय, तुमच्याकडे प्रचंड साहित्य आहे, तुम्ही पालीचे स्टुडंट आहात आणि असं म्हणतात की पाली भाषेमध्ये या देशाचा खरा इतिहास दडलेला आहे. मग सामाजिक जीवन बुद्धकालीन काय होतं, बुद्धकालीन इतिहास काय होता, रीतिरिवाज काय होते, धम्मपदाच्या किंवा जातकाच्या अट्टकथा जेव्हा आपण वाचतो काय, त्या अट्टकथांच्या माध्यमातून जी माहिती आपल्याच्या समोर येते तर ते प्रचंड असं दालन तुमच्यासाठी, आता मी तुम्हालाच का सांगतो, माझ्यासाठी पण सगळ्यांसाठी आपल्यासाठी ओपन आहे आणि याचा आपण विचार केला पाहिजे. पण पुन्हा धम्मपदातली गाथा जी मला आवडते, किच्चो मनुस्स पटिलाभो किच्चन मच्चान जीवितन किच्चन सद्धम्म सवणन किच्चो बुद्धानुपादो. म्हणजे बुद्ध उत्पन्न होणं ही अतिशय दुर्लभ गोष्ट आपल्यासाठी शक्य झाले आणि त्या बुद्धाचं साहित्य सुद्धा इथं आहे आणि त्या साहित्याचं गाईड करणारी मंडळी सुद्धा इथं आहे. आणि तुम्ही स्वतः इथे ते सगळं ग्रहण करण्यासाठी येत आहेत. तुम्हाला धन्यवाद. या अंत्यवासिकांमध्ये जे तुमचे पेपर सादर होतील ते निश्चितच चांगले असतील, प्रेरणादायी असतील किंवा इतरांना वाचकांना सक्रिय करणारे असतील अशी मला आशा वाटते. पुढे मागे प्रकाशित करण्याच्या दृष्टिकोनातून माझ्या परिचयाची जी काय मासिकं वगैरे आहेत त्यांची पण मी तुम्हाला नावं सांगेन. ज्यांना कोणाला आपले पेपर्स प्रकाशित करायचे असतील तर त्यांनी आवश्यक त्याच्यामध्ये करावे. मी पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.